हा एक सत्तेचा मोर्चा आहे. वोट चोरीचा हा जो घोळ झालेला आहे, या घोळाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून सगळे शिवसैनिक, मनसैनिक, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सर्व मिळून एकजुटीचा हा मोर्चा आहे. आणि या मोर्चातून नक्कीच या महाराष्ट्र शासनाला जाग येणार, या निवडणूक आयोगाला जाग येणार आणि ही जी वोट चोरी आहे, हे या आमची तर म्हणणं आहे की जोपर्यंत जोपर्यंत वोट चोरी ही क्लिअर होत नाही, मतदार याद्याचा घोळ क्लिअर होत नाही, तोपर्यंत निवडणुका घेतल्या नाही पाहिजे आणि ईव्हीएम मशीन ही सगळ्यात पहिले बंद केली पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे.
लोक आपल्या या मोर्चाला होणार आहे. लवकरच नेते मंडळी आपली इथे जमा होणार आहे.
समारोपाया आम्ही मोदी मोदींच्या तोंडात पाणी टाकावं, निवडणूक आयोगाचे टाकावं, निवडणूक आयोग गेलो. आम्ही या ठिकाणी समारोपाया आम्ही तोंडात पाणी घालावं, अंगठ्याने पाणी घालावं. समारोपाया आम्ही अरे अरे दक्षिणा टाका, दक्षिणा टाका, अरे दक्षिणा टाका. अरे लिमिटेड कंपनी आहे बाबा, आता सत्ता नाही आहे. मोदी शाह ही देशाची लिमिटेड कंपनी आहे. हे सर्व त्यांचं चालतं, भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या नेत्याचं चालत नाही. अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी बोलून खंत दाखवलेली आहे. हे समारोपाय आम्ही केले बाबा अंगठ्याने.
शोक मोर्चा आहे. सत्ता गेल्यानंतरचा शोक मोर्चा. पंचवीस चोवीसला ज्या पद्धतीने बोगस पद्धतीने निवडणूक जिंकली आहे त्याच्यावरती लढाई आहे आणि माझ्या माहितीमध्ये त्याच यादीला घेऊन जर निवडणूक होणार असेल तर त्याला आमचा विरोध असणार.
चलो धन्यवाद, आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.